अं, आग्या, अय आग्या. काय म्हणता, काय म्हणता आनंदराव? मी म्हटलं पतला पतला टाक जो हे औषध दिलं मी तुले. आ अन औषध हे घे आणि तिकडंच घेऊन जा, इथं नको ठेवू, आपल्या वावरात घेऊन जा. हे अं, आपल्या अन, आपल्या निर्मल भाऊचं निर्मल भाऊच्या इथं झाडाखाली आणलं मी ना, तर हे आपल्या वावरात घेऊन जा. मी म्हटलं तिकडं कोणी नाही आण बा, इकडं कसं रोड आहे ना, तर आप मी राहतो माझ्या घरची यांना बाई, म्हणून मी वाट पाहत आहे. तर हे औषध घेऊन जाय तिकडं आणि पंपही घेऊन जाय. बकेट बकेट माझ्या घरची होई नाही आणली तू ना? बकेट तू माझ्या घरची आणली का रे? हो रे आग्या? अं, हो, बकेट माझ्या घरी दिसली नाही मला. माझ्या घरच्या बकेटा कुठं ठेवल्या आईनं आणि कुठं नाही का ते गेली असन कपडे धुवाले गिवाले हापशीवर, तर अं, नेले असन. ती एकही बकेट दिसली नाही मला. मग मी तुमच्या घरी गेलो, तुमच्या घरी अंगणात होती हे बकेट, मग घेऊन आलो मग. तर काहून? नाही नाही, घेऊन आला बरी आहे, बरं केलं. तसं नाही म्हणत आहे, म- मला वाटलंच तरी माझ्या घरची होय बा म्हणून. मी म्हटलं माझ्या घरची बकेट तू न कशी काय आणली बा हे विचारासाठी. बरं झालं आणली तर म्हणा तू ना, बरं झालं. त्या विहिरी विहिरीतून पाणी काढतो, तिथंच माहीत आहे तुले, निर्मलबाईच्या विहिरीत घेऊन जातो विहिरीवर, तिथंच आपल्या वावरात तर विहीर आहे नाही. हा बरं बरं ठीक आहे ना. न आपले निर्मल भाऊच्या वावरात जातो मी आणि त्या विहिरीवरूनच घेतो, रस्त्यावरही पडते ते कॅनल आहे तर. आणि काय म्हणते त्याले, अं, बरं ठीक आहे ठीक आहे. मी का म्हणतो आनंदराव, अं, मला का नाही अं, तुम्ही हे मी फवारा गिवारा होऊन जाते माझ्या पाच सहा वाजेपर्यंत, लवकरच होऊन जाते तीन चार वाजेपर्यंत. तर आजचा रोज नगदी द्या बा मला. हा मला काम आहे पैशाचं, नगदी द्या ना तुम्ही आजचा रोज. अरे राजा कामाला तर लाग पहिले, कामाला लाग ना, कामाला लाग, मग देतो ना तुले. संध्याकाळीच घेणं लागेस, उभं नको राहू देऊ माझ्या घरी, माझ्यासोबतच चाल, मी थांबतोच तुले, त्या मांग मांगच येतो मी. आणि पतला पतला मारू नको थोडा आणि व्यवस्थित मार, एकदम दाटही नको मारून एकदम पतलाही नको मारू. हा तणनाशक तर फवारा चांगला मार, म्हणजे तुले देतो मी पैसे गिशे देतो, पैशाचं काही टेन्शन नाही. घरी गेल्या बरोबर घर तुले मागून तुले पैसे देतो. हा पण तू फवारा एकदम व्यवस्थित मार, एकदम झकास. नाही नाही, फवाऱ्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही, फवारा गिवारा मारतो मी बरोबर. तुम्ही फक्त पैसे अं, तयार ठेवा. मला आज ना काम आहे म्हणून अं, मी नाही का अं, आलो. मले ना तीन वाजेपर्यंत, तीन साडेतीन वाजेपर्यंत मारून देतो तुमचा, बाद होते तुमचा, काही जास्त वावर नाही आहे, लगेच मारून देतो. आणि तुम्ही मला पैसे द्या, म्हणजे माझ्यावाला काम निघून जाते आणि तुमचंही निघून जाते.
हा, ठीक आहे ठीक आहे, काही टेन्शन नको घेऊ पैशाचं. पैसे देतो तुले नगदी मी, फक्त काम व्यवस्थित करतो. जाय घेऊन जाय, तू पंप घेऊन जाय, हे औषध घेऊन जाय.
आणि चालूही नाही केलं तू ना आग्या मारणं पंप हे फवारा आणि पैसेही म्हणतो का रे? आ देतो ना आम्ही पैसे.
नाही जी काकू, तसं नाही आहे. मले पोरायले पुस्तकं घ्यायचे आहे म्हणून मी काकाले म्हणलं मला आज वेळेवर पाहिजे बा पैसे, घरी गेल्यावर लेकरायले न्यायचं आहे पुस्तक घ्याले, तर म्हणून म्हणलं मी. लेकराचं अर्जंट नसतं ना तर मग तुम्ही आठही दिवस लेट दिले असतील, मला काही फरक नसतं पडलं. तुम्हाला माहित नाही का माझा स्वभाव?
नाही नाही, स्वभाव माहीत आहे रे तुयाला, तुला लागत असून घेऊन जाय, पण मार बा चांगला मार रे बाबा.
हो काळजी नका करू तुम्ही, मी घेऊन जातो आणि मारतो. या आनंदराव, तुम्ही औषध घेऊन या इकडं. अरे राजे घेऊन जा ना, घेऊन जा ना सोबतच, येतो ना मग मी मागून. नाही नाही, या तुम्ही घेऊन या, हम्म, पटकन या तुम्ही घेऊन आणि मग या लगेच वापिस. माय दोन दोन हातात मी काय काय नेऊ, आणा तुम्ही, नाही टाका मग या बकेटीत. काय त्यांना औषधही नाही नेलं, औषध एकच नेली फक्त. तू थांबतोय घरी, मी औषध नेऊन देतो त्याले, औषध नेऊन देतो.
अन ठीक आहे ना, थांबतो ना मी, थांबत नाही, मी चालली जातो घरी. माय कोणतं काम आहे आता? आ, तो तुम्ही मारा त्याच्यासोबत, तणनाशक मारत आहे तर तुम्ही राहा त्याच्या मागं, पतला घेतला मारते का जाडा मारते पहा, आणि मी चालली जातो घरी. अं, मी नाही थांबत, मले कामही नाही आहे कोणतं काही नाही, काय करू थांबून.
बरं ठीक आहे, जाय जाय, मी औषध नेऊन देतो त्याले, जाय. त्या बहीणचं ऑटोवाला कधी येते बा आवाला? हा काहीच सांगून ठेवली आली, येतो येतो करते तर. हा आता स्पेशल केला तरी पण यायला तयार नाही तो. हा नसून येत तर सांगतो त्याला फोन करून, म्हणतो नको येऊ तू, दुसरा सांगतो म्हणून मी. अबे अलग हो ना बे, अलग हो ना. हा हा लेका गाडी अंगावर आणतो का बे? हा करतो का बे मावला ऍक्सिडेंट? हो बे. हा कोणत्या घाई चालला बे एवढा तू? कुठे चालला बे? राणीला किती भेटायला चालला काय? राणीले? हो राणीले कॉलेजमध्ये भेटायला चालला का का सोडायला चालला? <laughs> काही बोलतो का ते? मी काल राणीला भेटायला जाऊ ते? हा काही बी बोलता असं जसं काय आम्हाला माहीतच नाही बाबा. तुला वाटत असेल हा कोणाला माहित नाही, मला बरोबर माहित आहे. मला राणीच्या मागे हिंडून राहिला का नाही तुला आजकाल? हा बस इकडं जाते, बस तिकडं जाते, दोन तीन वेळा दिसला मला राणीला घेऊन तू हा कॉलेजमध्ये सोडताना. काय चालू आहे बे त्या मनात? अरे काही नाही बे, तसं कसं काही नाही आहे. त्या तिच्या मागं कोण लागते बे? हा ह्याकडे आहे ती पहिलेच ना. <laughs> माझा मग याकडे मध्ये आहे ना तिले. हा आणि तिकडे मग अं, राणीले कॉलेजमध्ये सोडून देतो आणि मला म्हणते ह्याकडे आहे, लपून राहिला आहे ना, मित्राजवळून लपून राहिला, शिकून राहिला का बे मला आता तू? हा आपलं कसं लपून ठेवतो मायावाला मार खदू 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 विचारत होता. अभि नाही ना बे, तसं काही असतं सांगितलं असतं तुले, सांगितलं असतं, तसं काहीच नाही. ते कधी कधी दिसते मला इथं ऑटो जवळ उभी, नाही राहिले शिकत मग नेऊन देतो तिले, चला बा मी बी तिकडं जातो का नाही तर म्हणून. अबे तर गाडी तर बंद कर, माझ्यासोबत बोलून राहिला तर. तू कुठं चालला बे? तू कुठं चालला? हो बे सुरच्या, इथं कोण उभा आहे? तुझी गाडी कुठे गेली? काही नाही, आईले जात होतो सिटी, त्यानं रोशनीले जात होतो, तर ऑटो सांगितला, तो ऑटोवाला आला नाही. त्या वैद्याचा ऑटो सांगितला, वैद्याचा तो तो वैद्य आला नाही, तर म्हणून होय जा तू चालला ना तिकडं, त्याला सांग बरं लवकर, नाही तर फोन कर मग. काहून त्या फोन कुठे गेला?
माय फोन घरीच राहिला ना बे, मोबाईल चार्जिंग लावला, त्याची चार्जिंग नाही आहे तर घरीच राहिला. जाशील तर सांगून देतो थोडसा. बरोबर तिकडंच चाललो मी, तिकडंच चाललो, सांगतो सांगतो. बस ना नाही तर तू बी गाडीवर आणि चाल तिकडंच. मी चाललो आणि तू येऊन जातो मग त्याच्या काही ऑटोत बसून. नाही नाही मी काय बसू बी त्या गाडीवर. हा. राणी भेटेल ना तुला तिकडं, राणीला कसा नेशील मग तू? का बहीण तर तुझी सुई कस इकडं अटकली का बे? हा अबे सांगून राहिलो मी नाही आहे तसं काही. आणि मी काय तिथं वाट पाहू बे, माझ्यासाठी गाडी उभी राहते तिथं, कधी कधी भेटते ते पण देतो नेऊन. तू बी असं आहे काय त्या बहीण माय बी चाललो मी याली शर्ट आला त्या बहीण माय बी तर ये ना पोट लय शाय नाही.
अरुणजी बाबा, अ अरुणजी बाबा,
काय म्हणतो तू?
अहो इकडे या म्हणलं थोडेसे, इकडे ये ना.
मी नाही येत, बसते इकडं, तुझे इकडं. कोणतं काम आहे ना कोणतं नाही तिले काय माहित.
अहो मी अंताच्या घरी जातो, अंताकडं माझे तीनशे रुपये आहे का नाही ते घेऊन येतो. हां, आणि तो आगे येऊन राहिला, तू इथं बसला आहे बाहेर. हां, तर जा तुम्ही त्याच्याजवळ म्हणून तर बोलावलं. आणि तीनशे रुपये आहे ते देतो, मग आणतो आणि काही जवळचे असं करून त्याच्यावाला रोज रोज देऊन देऊ आपण. हां,
आलाय का तो एवढ्या लवकर?
आलाय काय म्हणजे तुम्हाला म्हणलं नाही का त्यानं पोरीचं पुस्तक घ्यायचे आहे म्हणून लेकराले?
अं, हो च्या बहीण मायाबीन. चल मी देतो त्याच्याजवळ, हाय माझ्याजवळ पैसे गिशे, नको मागू तीनशे रुपये राहू दे. तू आले तीनशे रुपये नंतर कधी मागू तिथे अंताले. चल बरं मला जेवायला वाढ बरं, भूक लागली. आणि त्याचे पैसे देऊन देतो मी, चल. आणि तू कुठं अंताच्या घरी चालली होती का? च्या बहीण माय बी अंताची पोरगी राणी दिसली होती बा. हा आज अं, सकाळी तिकडं मार्केटमध्ये त्या पोरासोबत सांगाव का नाही सांगाव च्या बहीण माय बी?
काय बडबड करून राहिले बा?
सांगू का इले अंजनीने? नाही नाही इले नाही सांगत. इले इले सांगितलं गिंगतलं ना तर हिच्या पोटात गोष्ट पटत नाही, बायाच्या पोटात तशी गोष्ट पचत नाही. हे साऱ्या गावभर करून दे बिचारे, त्या पोरीचं काही घेणं ना देणं नसन गिसन तसं तर काही. आणि ते पोरगी म्हणे ना सर्व आहे म्हणून, मग राहू दे, काही सांगत नाही मी. काय नाही काय नाही, चाल चाल मी त्याचे पैसे देतो, चाल.
चाला ना लवकर, आणि त्या दुकानात बस ना तिथं थोडेसे त्याचे पैसे देऊन द्या. दुकानात बसा, मला स्वयंपाक गिंपाक करायचे आहे. जेवण काय जेवण व्हायचंच आहे अजून.
हो चाल चाल चाल. आले काय ती काकू काका? का म्हणा ना काका लवकर जायचं आहे ना मग. अं, इथं जात आहे, सिटीत जात आहे, लेकराले पुस्तकं गिस्तकं वया गिया घेऊन देतो आणि खुश होऊन जाईन मग माय लेकरं. म्हणून म्हटलं द्या बा लवकर, ॲटोही सापडला पाहिजे, नाही तर कोणाच्या गाडीवर बसून घ्या लागेल. पण लेकरायला कसं बसू म्हणून ॲटोत जातो बा म्हणलं, लेकरायला घेऊन काय पाहिजे काय नाही तो.
येऊन राहिले रे बाबू, येऊन राहिले ना, येऊन राहिले ते काका येऊन राहिले, टेन्शन नको घेऊ, देते देते तुले पैसे लगेचच देते, हाय त्याच्याजवळ येऊन राहिले. यावं लवकर व, त्या पोराला जायचं आहे म्हणते, या बरं.
आलो आलो आलो, थांब. बाबू आलाय का रे? हा मस्त मारला रे तू फवारा, चांगला मारला, चांगला मारला. आणि तुला पैसे पाहिजे ना, थांब देतो देतो पैसे देतो. कोणाजी लवकर द्या मला, लवकर जायचं आहे. तुम्हाला म्हणलं होतं ना मला घरी गेल्याबरोबर पैसे द्या म्हणून.
दे ना हो त्याले पटकन. काय तुम्ही बी तुमच्या अं, खिशातून निघतच नाही बा, पट पैसा तुटतच नाही लवकर तुमच्या खिशातून. दे ना, आज ना उद्या देणेच आहे ना त्याले बी. हा, त्या लेकराचं काम आहे म्हणते तर देऊन दे ना पटकन.
देतो ना हो, एवढी काय ते ओरडून राहिली तर देतो ना, थांब ना. त्या बहीण माय बी फुरसतही नाही च्या बहीण तर. थांब देतो.
आई काय हो बाई बबिता, काय म्हणतो काय म्हणतो ना आजी? मी म्हणलं थोडस जेवून घ्या बा. आ पिंकीच्या बाबाला आले टाइम आहे, तुम्ही त्याची वाट पाहून राहिले, जेवून घ्या. म्हातारा माणूस लवकर जेवलेलं बरं, थोडस जेवून घ्या म्हणलं तुम्हाला. आ बाई वाट पाहू दे ना मा, थोडस थोडस पाहू दे वाट. हा येणच ना आता, तो येणार ये, जास्त वेळ नाही, मी राहतो राहतो, काय तेवढं येणार. नाश्ता केला होता ना बाई बबिता, नाश्ता केला होता ना मी ना. राहू दे राहू दे, थांबतो थांबतो. बाई मस्त वाटून राहिलो इथं, थंड थंडी हवा. हा हो, पाऊस येते का काय तर काय माहित का बाई, आबाई दिसून राहिलं हो आबा बेटा, बबिता आबाई दिसून राहिलं. हो आबाई गिबाई आहे, पण आता माहित नाही का पाऊस येते, चांगला आला तरी पाहिजे बापा. हा आबाई येते मारत आणि थोडसा रिमझिम रिमझिम येते पाऊस आणि चाललाय जाते. नाही नाही आज असं वाटून राहिलं मला का चांगला येईन बापा, जोरा जोरात चांगला येईन का काय का असं वाटते, कारण का आबाईच तसं दिसून राहिलं. येईन येईन बाई, काड्या गिड्या घेऊन येतो मग अंदर. हा बाबीच्या काड्या गिड्या घेऊन येतो, नाही तर जाऊ का मी मागं काड्या घेऊन येऊ का? नाही काड्या आणल्या ना, आणल्या आणल्या. ते थोडंसं पाणी गिनी तपाले पाहिजे, बाकी तर आपण गॅसवरच स्वयंपाक करतो का नाही. आई चला ना जेवण करून घ्या. आई बबिता हे तुझे घर ना विकत घेऊन घे ना इथून. हा हे वालेच घेऊन घे घर. हा काय ते इकडं तिकडं दुसऱ्या इकडं बांधतं चांगलं आहे, यालाच थोडंसं चांगलं म्हणजे असं हे केलं ना बांधून बरोबर पैसा लावून थोडंसं तर चांगलं होते बा हे बाई घर. बबिता मस्त घर आहे हो, तुला मस्त भेटलं हो भाड्यानं. हा हेच घेऊन घे. हा आणि पाय ना झाडं झुडं काय मस्त गमते बाई तुझ्या घरी. बबिता लयच मस्त गमते तुझ्या घरी. एकटाही बसलं नाही इथं तरी मस्त वाटते झाडं झुडं पाहत बसे. मला तर लयच आवडलं बाई, एकटीच बसतो मी मस्त, तू कामाला जातो तर आणि लय मस्त वाटते मला इथं. कसा वेळ चालला जाते काही माहीतही नाही पडत. एक उशी आणतो झोपून नाही जातो इथं कधी कधी मी. मा बाई हो का जी, झोपत नका जात जाऊ नाही जी बाहेर अशा. आई हिरा चुकाटाचं झोपाव नाही, असं अंदर झोपाचं आपलं. काय नाही होत मा म्हाताऱ्या माणसाला काय होते वा, काही नाही होत. चला मग जेवाले चला बरं, जेवून घ्या बरं चला. चाल बाबा तू ताईची एवढी म्हणूनच राहिली तर चाल आता जेवून घेतो, नाही तर बबण्याची वाट पाहत होती हो मी आता. हा बबिता बबण्याची वाट पाहत होती, बरं वाटतं लेकरासोबत थोडंसं दोन घात जेवलं तर. हा एकटं एकटं जेवसाय नाही वाटत हो बबिता मला.
चालन, मी आहे ना, मी आहे सोबत. आता त्याचं कधी वाट पाहायला नाही परवडत. आम्ही पिंकीनं मी लवकर जेवून घेत असतो, कारण का त्याचा टायमिंग नाही ना जेवाचा, म्हणून ते कधी येते. त्याचं वालं ज जसं जसं गिराईक असले का मग कधी अं, उशीर होते त्याले, मग कधी लवकर येते. त्याचा काही हिशोब आहे का? म्हणून चला आपण जेवण करून घेऊ. बरं बापा, चाल.